नमस्कार मित्रांनो, Stock Tech मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मोबाईलचं इंटरनेट PC किंवा लॅपटॉपला कसं कनेक्ट करायचं USB cable वापरून ते आपण पाहणार आहोत. USBचा वापर करून आपण जे नेट जोडतो त्याला Usb Tethering असे पण म्हणतात. USB cable म्हणजे तुम्ही जे चार्जिंगला केबल वापरतात ती, आणि ती केबल चांगली असावी लागते, नाहीतर हा जो ऑप्शन असतो USB टेथरिंगचा तो त्या ठिकाणी ऑन होत नाही. तर या ठिकाणी बघू शकता माझ्या कॉम्प्युटरची स्क्रीन. तर या ठिकाणी मी ब्राउझर ओपन केलेला आहे. तर या ठिकाणी गुगल दिसत असेल तुम्हाला. तर मी या ठिकाणी एक साईट सर्च करून दाखवतो. तर या ठिकाणी बघू शकता नो इंटरनेट असा मेसेज आलेला आहे. तर आपण या ठिकाणी मोबाईल आपल्या CPUला जोडून घेऊया. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता या ठिकाणी मी माझा मोबाईल USBला कनेक्ट केलेला आहे आणि तीच USB आता तुम्हाला CPUला कनेक्ट करून घ्यायची आहे. CPUला कनेक्ट केल्यानंतर मोबाईलवर त्या ठिकाणी ऑप्शन येतील ट्रान्सफर फाईल, चार्जिंग ओनली. तर आपल्याला त्यातलं काही सिलेक्ट करायचं नाही. स्क्रीनवर तुम्हाला टॅप करून तुम्हाला काय करायचं आहे की मोबाईलची सेटिंग ओपन करून घ्यायची आहे. तर या ठिकाणी बघू शकता आपली सेटिंग ओपन झालेली आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता प्रत्येक मोबाईलमध्ये हा ऑप्शन असतो अदर वायरलेस कनेक्शन. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता पर्सनल हॉटस्पॉट, USB tethering आणि ब्लूटूथ टेथरिंग. तर आपल्याला या ठिकाणी USB टेथरिंगचा ऑप्शन त्या ठिकाणी ऑन करून घ्यायचा आहे. तर आपण तो ऑन केलेला आहे. जर तुम्ही USB connect केलेली नसेल तर तो ऑन होत नाही. तर सर्वप्रथम तुम्ही तो ऑन करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक 2 मिनिट जरा वेट करायचं आहे. तर 2 मिनटं वेट केल्यानंतर काय करायचं, त्या ठिकाणी तुमची जी ब्राउझर आहे ते रिफ्रेश करायचं आहे. वरी रिफ्रेश बटन असतं आणि त्या ठिकाणी तुम्ही डायरेक्ट तुम्हाला जी काय साईट ओपन करायची आहे ती त्या ठिकाणी टाईप करून घ्यायची आहे. आता मी या ठिकाणी गुगल टाईप करून घेतो. ऑलरेडी गुगलच ओपन अशी आहे. तर या ठिकाणी पहिली जी साईट आहे गुगलची त्याच्यावर क्लिक केल्यानंतर हे गुगलची साईट ओपन झालेली आहे. तर या ठिकाणी मी दुसरी साईट ओपन करून घेतो, गुगल मॅप. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता गुगल मॅप पण या ठिकाणी सर्च झालेला आहे, म्हणजे याचा अर्थ इंटरनेट तुमचं चालू झालेलं आहे. तर या ठिकाणी बघू शकता USB tethering on आहे आणि हे USBला कनेक्ट केलेले आहे. आणि तुम्हाला नेटवर्कचं कनेक्शन पण दाखवतो. जेव्हा तुम्ही USBने कनेक्ट करता तेव्हा या ठिकाणी एक खाली आयकॉन येतो. त्या आयकॉनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी अशा प्रकारे connections, local area connection connected अशा प्रकारचं एक तुम्हाला त्या ठिकाणी मॅसेज दिसतो.
तर या ठिकाणी तुम्हाला आधारची पण साईट ओपन करून दाखवतो. तर बघू शकता, या ठिकाणी आपली आधारची पण साईट ओपन झालेली आहे. तर जर मित्रांनो इंटरनेट चालू नाही झालं तर त्या ठिकाणी तुमच्या मोबाईलमध्ये एक ऑप्शन असतो USB debugging, तर तो ऑप्शन तुम्हाला चालू करायचा आहे. तो ऑप्शन एक तर अदर फीचर्समध्ये असतो किंवा डेव्हलपर मोडमध्ये, त्या ठिकाणी डेव्हलपर ऑप्शनमध्ये तो ऑप्शन असतो, तो ऑन करायचा आणि त्यानंतर कनेक्ट करायचा. व्हिडिओ तुम्हाला आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद मित्रांनो. जय महाराष्ट्र.